आपण सुद्धा करू शकतो. संत महात्म्यांनी पताका घेतली आणि पंढरीच्या दिशेने निघाले. आपण सुद्धा जाऊ शकतो. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले. संतांची कर्तुम शक्ती आहे, संतांची अकर्तुम शक्ती. जे संतांनी फक्त एकदाच केलं, एका ठिकाणी केलं आणि संतांच्या नंतर आतापर्यंत नाही, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणालाही करणं शक्य नाही. ती संतांची अकर्तुम शक्ती आहे. काय केलं ज्ञानोबारायांची अकर्तुम शक्ती काय आहे आणि काय केलं तर महाराज, या जगाच्या पाठीवरती सर्वात निर्बुद्ध असणारा प्राणी रेडा, त्याचं नाव.
म्हैशीपुत्र मुखी बोलविले म्हैशीपुत्र मुखी बोलविले म्हैशीपुत्र मुखी बोलविले म्हैशीपुत्र मुखी बोलविले चालविली भिंती वैसोनिया, चालविली भिंती वैसोनिया, हे चालविली भिंती वैसोनिया, होय महिमा संताचा, होय महिमा संताचा.
म्हैशीपुत्रामुखे ज्ञानोबारायांनी म्हैशीपुत्र नाम असणाऱ्या रेड्याच्या मुखातून वेद वदवला. ही ज्ञानोबारायांच्या जीवनातली अकर्तुम शक्ती आहे. रेड्या मुखी वेद बोलविला, गर्भबीजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, साधकांचा मायबाप, दरुशने हरिताप, सर्वभूती सुख रूपा, ज्ञानोबा माझा. ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला. ज्ञानोबारायांची अकर्तुम शक्ती आहे. मग आपण रेडा बोलू शकतो का दादा? रेडा तुम्ही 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 रेडा काय बोलवतो महाराज? बायको बिघडली तर 8-8 दिवस आपल्याच्यानी बोलत नाही. आपण रेडा बोलू शकत नाही. ती ज्ञानोबारायांची अकर्तुम शक्ती आहे. ज्ञानोबारायांनी भिंत चालवली.